की कुठंतरी आपण आता थांबलं पाहिजे, ही भावना गेली काही दिवसापासून माझ्या मनात सारखी येत आहे. व्यक्तिगत म्हणाल तर माझी अपेक्षा अत्यंत कमी आहे. कुठल्याही पक्षात मी राहिलो तरी मला काही निवडणुकीचं तिकीट नव गरज नव्हती, कुठल्या पदाची गरज नव्हती. फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासला जावा एवढीच एक भावना होती. परंतु कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली. माझ्या कामाचे कौतुक नाही, पण म माझ्या हातून ज्या चुका झाल्याच नाही त्याचे बोल मला लावण्यात आले.
मित्रांनो, राजकारण म्हणजे चाटुकारांची जत्रा. आपल्या नेत्याला देवापलीकडचे स्थान देणाऱ्या संधी साधू लोकांची गर्दी. पण अशाच राजकारण्यांमधून एखादा राजकारणी असा निघतो जो आपले विचार, आपला स्वाभिमान पक्ष आणि पदापेक्षा मोठा ठेवतो आणि असा नेता म्हणजे प्रकाश महाजन, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि प्रवक्ते यांनी रिसेंटलीच नुकताच राजीनामा दिलेला आहे आणि यांच्या राजीनाम्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि मनसेलाच मोठा धक्का मानला जात आहे. आता यांच्या राजीनाम्यामागे फक्त वैयक्तिक उपेक्षाच नाही, तर अनेक गोष्टी खोलवरच्या घडलेल्या घटना यामागे दडलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या तोंडावर आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका देखील तोंडावर असताना अशा प्रकारे राजीनामा देणं मनसेसाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. नेमकं काय म्हणणं होतं प्रकाश महाजन यांचं, त्यांनी असं टोकाचं पाऊल का उचललं, याच सगळ्या गोष्टींवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. प्रकाश महाजनांची ही अस्वस्थता खूप दिवसापासून होती. राज ठाकरे यांनी कुंभमेळा आणि गंगेचं पाणी यांची ज्यावेळेस टर उडवली त्यावेळेस एक हिंदुत्ववादी नेता असं कसं करू शकतो ही भावना महाजनांच्या मनामध्ये तीव्रपणे घर करून गेली होती.
की ज्या नेत्याला मी हिंदुत्वाचा एक सर्वोच्च नेता त्यांनी व्हावं, ती क्षमता, ती योग्यता त्यांच्यात आहे. पण जिथं जगाने ज्या गोष्टीचं कौतुक केलं, जो समस्त हिंदू समाज ज्या गोष्टीकडं एक आदराने भक्तिभावाने पाहत होता, ज्या त्या तेवढ्या महाकुंभमध्ये मी सुद्धा सामील झालो किंवा शेकडो मनसैनिक सामील झाले, त्याच्याविषयी पक्षाच्या वर्धापन दिनी माननीय साहेबांनी जे उद्गार काढले ते त्यांना मानणारे, पण मनसेत नसलेल्या हिंदूंना सुद्धा धक्का देऊन बसले. आणि मी त्यावेळेस माननीय साहेबांना तो मेळावा झाल्यावर सुद्धा म्हणले की साहेब, तुमच्या अशा बोलण्याने मला असं वाटलं की मी गंगेत नाही तर गटारीत आंघोळ केली.
समस्त हिंदूंच्या भावात त्यांनी माझ्याशी मग प्रतिवाद झाला त्याच्यात. म्हणलं की साहेबांनी एक राजकीय पक्ष काढला, आपण काही एन जी ओ चालवत नाहीत. आणि जिथं म्हणजे काय तुम्ही संख्येवर काही करा, जिथं प्रत्यक्ष आम्ही जाऊन पाहून आलो तर
त्यांनी ही खदखद राज ठाकरे यांच्या समोर देखील व्यक्त केली होती, पण त्यावेळी पक्ष आणि एनजीओ मध्ये फरक असतो असं सांगून त्यांना गप्प बसवण्यात आलं होतं.
दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता दो, अमेरिकेमध्ये दोन ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे. मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बर्बाद, अगोदरच बर्बाद झालेला देश आहे तो, त्याला काय बर्बाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. ते एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत.
हीच अस्वस्थता आणखी वाढली ज्यावेळेस जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे हिंदूंची केवळ त्यांचा धर्म विचारून हत्या करण्यात आली आणि त्यावेळेस राज ठाकरे यांनी दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसते असं वक्तव्य केलं. प्रकाश महाजनांना हे अजिबात पटलं नव्हतं. एक भारतीय असा कसा विचार करू शकतो हे देखील त्यांच्या मनात घर करून राहिलं होतं.
दुसऱ्यांदा मला थोडा धक्का बसला. पहलगामचा तो सगळा प्रकार घडला आणि ज्या पद्धतीनं साहेब त्याच्यावर व्यक्त झाले, एक भारतीय म्हणून मला खूप वाईट वाटलं. अशा वेळेस आपण सरकार कोणत्या पक्षाचे कुणाचे हे न घेता आपण सरकारच्या मागं उभं राहिलं पाहिजे, आपण आपल्या भारतीय सैनिकाच्या मागं उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या क्षमतेवर त्यांच्या योग्यतेवर शंका न घेतली पाहिजे. आणि असं काही ते झालं त्यावेळेसही मला खूप वाईट वाटलं.
आणि यासोबतच जेव्हा नितेश राणे राज ठाकरेंवर टीका करत होते, मनसेचे मोठमोठे नेते शांत बसलेले होते, पण प्रकाश महाजन यांनी दंड थोपटून आपला नेता राज ठाकरे यांच्या बचावासाठी ते मैदानात उतरले होते. आणि तरीही त्यावेळेसही पक्ष किंवा संघटनेमधून त्यांच्या पाठीशी कोणीही उभा राहिलेलं नव्हतं. हा त्यांच्यावर एक मोठा आघात होता.
साहेबाच्या डाव्या बाजूला कोणी बसवायचं, उजव्या बाजूला कोणी बसायचं, कोणी काय करायचं इथपर्यंत असतं. पण ज्यावेळेस साहेबावर वेळ येते त्यावेळेस याच्यातलं कुणीच बोलत नाही.
आणि मग मला सगळ्यात मोठा जो धक्का बसला तो नारायण राणे साहेबांच्या प्रकरणात पक्षाने अक्षरशः मला वाऱ्यावर सोडलं. किंबहुना मी असं का बोललो याचा जबाब तलब माझ्याशी करण्यात आला. नितेश राणे राजसाहेबावर बोलले, माझा काही नारायण राणे साहेबाशी बांधायला बांध नाही आहे. त्यावेळेस पक्षाने कोणत्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी जाहीर वक्तव्य केलं नाही. उद्या जर माझ्याकडे अशी तशी नारायण राणे साहेबाला सुबुद्धी सुचली नाही तर ते फिजिकल थ्रेड मला होऊ शकला असता.
सतत होणारी घुसमट, पक्षाने सोडलेली हिंदुत्वाची भूमिका, पक्षाचा धोडतोड करण्याची वृत्ती या घटनांमुळे महाजनांचा विश्वास डळमळीत झाला होता. आणि स्वतः राज ठाकरे यांनी, प्रत्यक्ष राज ठाकरेंनी त्यांची केलेली उपेक्षा पाहून अखेर त्यांनी शेवटचा रामराम करण्याचा निर्णय घेतला आणि ते बाहेर पडले. पण निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे त्यांचा राजीनामा देणं याचा मनसेवर किती परिणाम होतो? परिणाम तर नक्कीच होणार, पण किती होतो हे आपल्याला वेळच सांगेल. आणि पुढे काय होऊ शकतं हे पाहणं देखील अतिशय रंजक ठरेल. मनसे नेतृत्व त्यांना परत आणण्याचा प्रयत्न करेल का, किंवा महाजन नवीन पक्ष, नवीन भिडू, नवा राज म्हणून नवीन पक्षाकडे नवी वाटचाल करतील का? प्रकाश महाजनांचा हा राजीनामा वैयक्तिक राग आहे की मनसेच्या विचारधारेत पडलेल्या विसंगतीचा हा परिणाम आहे? प्रकाश महाजनानंतर अनेक नेते, अनेक कार्यकर्ते मनसे सोडू शकतात. आपल्याला या विषयावर काय वाटतं? आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण एक गोष्ट मात्र नक्कीच, राजकारणामध्ये स्वतःचा विचार आणि स्वाभिमान यापेक्षा पदाला जास्त महत्व देणारे मंडळी खूप आहेत. पण पदाला वेळप्रसंगी त्यागून स्वतःच्या स्वाभिमानाला मोठंपण देणारा एखादाच नेता निघतो. प्रकाश महाजन यांच्या भविष्यातील कारकिर्दीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय विश्लेषणासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करत राहा. वंदे मातरम. जय हिंद. भारत माता की जय.